I keep my eyes open till the end of a movie habit.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेत दर रविवारी भरला जाणार आठवडी बाजार. अमेरिका म्हणजेच यू एस ए इथल्या सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया या ठिकाणी दर रविवारी भरला जाणारा आठवडी बाजारात विक्रीस येणाऱ्या विविध कृषी उत्पादित मालांचे भाव पुढीलप्रमाणे आहेत. अमेरिकेतील या आठवडी बाजारामध्ये फ्लॉवर पॉटसह भाजीपाला, फळे, फुले असा कृषी उत्पादित माल विक्रीस असतो. बाजारात कृषी मार्केटमध्ये ठेवलेल्या वस्तू खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी उसळलेली असते. या आठवडा बाजाराच्या कृषी मार्केटमध्ये एक किलो टोमॅटो, काकडी, फणस या प्रत्येकीमागे दोन डॉलर, एक किलो भेंडी, एक किलो चवळीमागे प्रत्येकी सहा डॉलर, दुधी एक किलोमागे तीन डॉलर तर केळी चार नगांमागे एक डॉलर असा बाजारभाव आहे. अमेरिकेतील एक डॉलर म्हणजे भारतीय रुपया चलनातील त्र्याऐंशी रुपये एवढे होतात. भारतापेक्षा महागाई नक्कीच जास्त आहे असं यावरून दिसून येतं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा.